शिवछत्रपतींच्या महाराष्ट्राचा महापराक्रमी इतिहास पुस्तकांपेक्षा इथल्या सह्याद्रीच्या कातळकड्यांना, दऱ्याखोऱ्यांना, घनदाट जंगलांना आणि इतिहासाचे साक्षीदार असलेल्या गडकोटांनाच माहीत. इतिहास घडला जिथे पहावा जाऊन तिथे या उक्तीला अनुसरून माननीय बाळदादांनी Pratap Krida Mandal अकलूजच्या माध्यमातून गिरीभ्रमण सहल व स्वच्छता मोहिमेचे आयोजन केले. दिनांक सोळा ते एकोणीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला किल्ले मकरंदगड येथे आयोजित केलेला गिरीभ्रमण दौरा व श्रमदान शिबिर विशेष संस्मरणीय आहे. Pratap Krida मंडळाच्या याच गौरवशाली परंपरेला पुढे नेत दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार तेवीसला पुन्हा एकदा मंडळाच्या एकशे एक मावळ्यांसह महाबळेश्वर, प्रतापगड आणि शिवतीर्थ किल्ले रायगड येथे यशस्वी दुर्गभ्रमंती दौरा झाला. शिवछत्रपतींच्या स्फूर्तिदायी चरित्रापासून प्रेरित होऊन समाजास विधायक दिशा देण्यासाठी इतिहास जपणाऱ्या शिवप्रेमी आदरणीय जयसिंह शंकरराव मोहिते पाटील म्हणजेच बाळदादा सदैव प्रयत्नशील राहिले आहेत. स्वराज्य हे रयतेचं राज्य, त्यामुळे अठरा पगड जातींसह सर्व मराठी मुलकासह एकतेच्या, सकारात्मकतेच्या आणि विधायकतेच्या धाग्यात बांधणारी विचारधारा अंगीकारत आदरणीय बाळदादांनी गिरीभ्रमण दौऱ्यादरम्यान गडकोट संवर्धनाचे महत्त्व सहकाऱ्यांना पटवून देत गडकोटांवर फक्त मौजमजा करण्यासाठी न जाता दुर्ग संवर्धनासाठी जावे यासाठी प्रेरित केले. आदरणीय बाळदादांच्या गिरीभ्रमणामध्ये दुर्ग स्वच्छता व खऱ्या इतिहासाचा प्रचार प्रसार करणं हे फार मोठं वैशिष्ट्य असतं. इतिहास अनुभवायला मिळणं हे मोठं भाग्य या गिरीभ्रमण दौऱ्यातून अनेकांना प्राप्त झालं. या अतुलनीय कार्याबद्दल आदरणीय बाळदादा यांना आमचा मानाचा मुजरा.